नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. जनसामान्यांचा प्रहार न्यूजचा वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार वितरणाचा सोहळा. जनसामान्यांचा प्रहार न्यूज वर्धापन दिन दिनांक चार दोन दोन हजार चोवीसला समाजवादी प्रबोधिनी हॉलमध्ये उत्साहात संपन्न होणार आहे. जनहितासाठी सामाजिक कामगिरी बजावणारे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, सर्पमित्र, हस्तकला, उद्योजक, लेखक, पत्रकारिता आणि इतर क्षेत्रातील उल्लेखनीय जनहितासाठी कामगिरी बजावत आहे. या सर्वांच्या प्रमुख मान्यवरांच्या अतिथींच्या हस्ते जनसामान्यांचा प्रहार न्यूजतर्फे राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे, असे घोषित केले आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजने आतापर्यंत समाजामध्ये सर्व क्षेत्रातील बातमी व अन्यायाविरुद्ध आवाज उठविल्याने जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे सर्वत्र कौतुक होत असते. याचे श्रेय जनसामान्यांचा प्रहार एक महत्त्वपूर्ण कामगिरी बजावणारे सर्व प्रतिनिधी आणि श्री संपादक विकास गायकवाड यांना जाते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजचा प्रथम वर्धापन दिन राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम चार दोन दोन हजार चोवीसला शाहू पुतळाजवळ समाजवादी प्रबोधिनी हॉल, इचलकरंजी येथे सुरेख पद्धतीने आयोजन केले आहे. सदर वर्धापन दिन सोहळ्यास प्रमुख मान्यवर व दिग्गज पाहुणे हजर राहणार आहेत. दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस होणारा कार्यक्रम काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आल्यामुळे संपादक विकास यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे व पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे. राज्यस्तरीय पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम दिनांक चार दोन दोन हजार चोवीस संपन्न होणार आहे. यामध्ये कोणताही बदल नाही असे जाहीर केले आहे. त्याचबरोबर स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय मांजरे तारदाळकर साहेब यांनी सदर पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेतले आहे.
Audio Jungle.